Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. अजब सरकार! म्हणे, आता सर्व बसमध्ये सीसीटीव्ही बसवणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
कोणतीही घटना घडण्यापूर्वी तिच्यावर उपाययोजना करणे गरजेचे आहे. मात्र शासन असो की शहर जिल्हा स्तरावरील कोणतीही सरकारी कार्यालय असो, कोणतीही मोठी घटना घडल्याशिवाय जागे होत नाहीत आणि निर्णय घेत नाहीत. याचाच प्रत्यय दर 2 ते 3 महिन्यांनी घडणाऱ्या मोठ्या घटनांमुळे Maharashtra ला येत आहे. ब्रिज पडला की राज्यातील सर्व ब्रिजचे सरकारी ऑडिट करण्याचे आदेश निघतात. बदलापूरच्या शाळेमध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना उघड होताच राज्यातील सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचे आदेश निघतात. जड वाहतुकीने अपघात झाले की लगेच त्यावर नियंत्रण आणि नियमावली लागू होते. एखाद्या हॉस्पिटलमध्ये मोठ्या आगीची घटना घडली की राज्यातील सर्व हॉस्पिटलचे फायर ऑडिट करा असे आदेश निघतात. अशा एक ना अनेक घटना आणि त्या घडल्यावर शासनाचे निघणारे आदेश सर्व काही अजब. आता ताजे उदाहरण म्हणजे 2 दिवसांपूर्वी स्वारगेट बसस्थानकात एका तरुणीवर झालेला अत्याचार. त्यामुळे आता राज्यातील सर्वच बसस्थानकाचे सुरक्षा तसेच स्वच्छतेबाबत ऑडिट करणे आणि सर्वच बसमध्ये सीसीटीव्ही लावण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. आपल्या सर्वच सरकारी यंत्रणा कशा खिळखिळ्या झाल्या आहेत हेच यावरून दिसते. त्या काहीतरी घडल्याशिवाय खडबडून जाग्या होत नाहीत हेच खरे. पुणे स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून अटक. आरोपीला पकडण्यासाठी गावकऱ्यांनी दिली पोलिसांना साथ. Maharashtra शासनाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीने आयोजित Marathi चित्रपट गीतांवर Solapur आतील हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित केलेल्या चित्रवेल या 3 दिवसीय कार्यक्रमाचा काल सायंकाळी झाला समारोप. रसिकांनी दिला उत्स्फूर्त प्रतिसाद. चोर सोडून संन्यासाला फाशी. पुणे पोलिसांनी स्वारगेट प्रकरणातील आरोपी समजून आरोपीच्या भावाला पकडले होते. कुंभमेळावा यशस्वी करण्यासाठी रात्रंदिवस झटणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचे तसेच स्वयंसेवकांचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केले कौतुक. उद्योजक अनंत अंबानी यांच्या गुजरातमधील जामनगरमध्ये असलेल्या वंताराला केंद्र सरकारने प्राणीमित्र या राष्ट्रीय पुरस्काराने केले सन्मानित.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
सुपर बिलियनेअर या अब्जाधीशांच्या यादीमध्ये एलॉन मस्क प्रथम क्रमांकावर. यात भारतातील उद्योजक मुकेश अंबानी आणि गौतम अंबानी यांचा झाला समावेश. Solapur आतील विभागीय जात पडताळणी समितीच्या अध्यक्षपदी अप्पर जिल्हाधिकारी मंजुषा मिसकर यांची झाली नियुक्ती. 10 मार्च ते 4 एप्रिल या दरम्यान होणाऱ्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडले जाणार वक्फ दुरुस्ती विधेयक. खासदार धनंजय महाडिक म्हणाले, Solapur ची विमानसेवा लवकरात लवकर सुरू करण्यासाठी प्रयत्न करू. Solapur शहरात कचरा उचलणारे घंटागाडीचे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी तसेच वेतनापासून वंचित. आजपासून घंटागाडी कामगारांचे आंदोलन सुरू. Solapur ते श्रीशैल्यम पदयात्रेचा रविवारी सकाळी 8 वाजता होणार शुभारंभ. यामध्ये Solapur चे 150 भाविक सहभागी होणार. उजनी धरणातून भीमा नदीवाटे Solapur ला पिण्यासाठी सोडलेले पाणी पोहोचले औस बंधाऱ्यात. 1.5 महिन्यांची चिंता मिटली. हायटेक स्वच्छतेने वाढवले महाकुंभाचे सौंदर्य. ट्रॅश स्कीमर मशीनने एका दिवसात 15 ते 20 टन कचरा काढला. उत्तर भारतातील 25 भाषा हिंदी संस्कृतमुळे नष्ट झाल्या. त्यामुळे आता हिंदी लादल्यास विरोध करणार. भाषावादावरून स्टॅलिन यांची प्रतिक्रिया.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
निलंबित नायब तहसीलदार तोरडमल यांनी 12वी परीक्षा केंद्रात जाऊन मुलाला दिल्या कॉप्या. पाथर्डी तालुक्यातील घटना, गुन्हा दाखल. सप्टेंबरमध्ये भारत पाकिस्तान पुन्हा आमनेसामने येणार. आशिया कप 2025 मध्ये दोन्ही देशांमध्ये 3 T20 सामने होण्याची शक्यता. मुख्यमंत्र्यांनी घेतला 100 दिवसांच्या कार्यक्रमाचा आढावा. बैठकीला सचिवांसह 6854 अधिकारी उपस्थित राहत केला विक्रम. गंगेत डुबकी मारली तरी गद्दारीचा डाग पुसला जाणार नाही, उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना टोला. स्वच्छता कर्मचारी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना 10,000चा बोनस देणार, महाकुंभात मुख्यमंत्री योगींनी केली घोषणा.
Kia, movement that inspires.
बनावट मतदारांच्या मदतीने भाजपने दिल्ली आणि Maharashtra जिंकले, आता बंगालमध्येही हेच करणार, मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांची टीका. संतोष देशमुख हत्याप्रकरणी सीआयडीने 1,500 पानांचं आरोपपत्र केलं दाखल. पोलिसांना पूर्ण नावाऐवजी आता पहिल्या नावाचीच नेमप्लेट. बीडच्या पोलीस दलात मोठा बदल, 1 मार्चपासून अंमलबजावणी. वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने तुरुंगात सरकारकडून व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेतील पाकिस्तान विरुद्ध बांगलादेश सामना पावसामुळे रद्द. रावळपिंडीत सलग दुसरा सामना अनिर्णित, दोन्ही संघ स्पर्धेबाहेर.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.